माझा स्वामी आहे, तो माझा असणारा देव आहे आणि मी एक भक्त आहे. म्हणून असणार हे कायेनं वाचेनं मनानं बुद्धीनं चित्तानं आणि त्या ठिकाणी हे केलेलं लिंग आणि त्याच्यावर प्रस्थापित केलेली भावना भक्ती त्या भगवान शंकराला प्राप्त झाली पाहिजे. म्हणून असणार पाच धान्याचं पीठ मग त्या ठिकाणी कैकशी करीत होती.
पंचधान्याचा पंचपत्र पूजिता अक्षया दशपत्र अक्षया होती माझे पुत्र हे निज सूत्र पूजेचे.
त्या पाच धान्याच्या पिंडाला पाच कलरचे पाच रंगाचे अशा प्रकारचे असणारे आणि सूत्र गुंडाळीत होती, वस्त्र गुंडाळीत होती आणि त्या ठिकाणी भावना व्यक्त करीत होती. माझी जी असणारी संतती आहे, माझी जी मुलं आहेत त्यांचं कल्याण झालं पाहिजे. भगवान शंकराकडे मागणी मागू लागलेली होती, माझ्या मुलाचं अखंड अशा प्रकारचं कल्याण झालं पाहिजे, त्यांना यश ऐश्वर कीर्ती प्राप्त झाली पाहिजे असं त्या ठिकाणी आणि तिचं भाव त्या ठिकाणी व्यक्त करीत होते.
शिवरात्रीचे दिवसी येऊनी समुद्र तीरासी निर्मोनिया शिवलिंगासी करी कैकसी महापूजा.
महापूजा सांगायला सुरुवात केलेली. आता हे पंधरवाडात असणारा शिवरात्रीचा आहे, सव्वीस तारखेला महाशिवरात्र आहे आणि शिवरात्रीच्या दिवशी असणार यथास्थान नियमाने असणार लिंग तयार करायचं, त्या लिंगाची पूजा करायची, त्रिकाळ पूजा, दिवसाचे तीन वेळ आणि रात्रीचे तीन वेळ निराहार अशा प्रकारचं अखंड त्या भगवान शंकराच्या पंचाक्षरी मंत्राचा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा. त्याला असणारे बिल्वदळ किती व्हायचे इथं सांगितलं नाही, विभूती कशी लावायची हे इथं सांगितलं नाही, पण पूजा अशी करायची भावयुक्त जेणेकरून असणारा भगवान शंकर प्रसन्न झाला पाहिजे. म्हणून असणार ही त्या शिवरात्री व्रतावर असणार एवढी मनोभावना मनोकामना व्यक्त करून कैकशी पूजा करत होते.
षोडशोपचारी पूजा झाली त्यावरी वयाची लाखोली तपानी शिवनामी वाहिली पूजा केली अनुपम्या.
आणि अशी पूजा त्या कैकशीने करावी आणि त्या ठिकाणी त्या बिल्वदळाची लाखोली लाखोली बिल्वदळ व्हावं. आता बिल्वदळ कसं व्हावं ते ज्याने ऐकलं असेल ते शिवपुराणामध्ये वर्णन करतात. कोणी म्हणतं असं पालथं व्हावं का, कोणी म्हणतं उतानं व्हावं. त्याचं असणारं पान कोणीकडं असावं, देठ कोणीकडं असावं, त्याला देठ असावं का नसावं, आपला तो या ठिकाणचा विषय नाही. परंतु अशी असणारी त्या बिल्वदळाची लाखोली त्या असणाऱ्या लिंगावर समर्पित करावी, डोळे झाकावे आणि दृढ अशा प्रकारचं मन बुद्धी चित्त एकाग्र करावं आणि त्या भगवंताकडं मागणं मागावं. हा कैकै त्या कैकशीचा असणारा नियम.
ती पाणी बैलाचे पत्र एका एका शिवनामे स्वतंत्र भावे पूजिला श्री शंकर मनोहर ती पूजा.
पण इथे एकच वर्णन केलं, अशी असणारी त्या शिवलिंगावर लाखोली वाहावी आणि भाव खरा असणारा शुद्ध ज्याचा भाव झाला आणि दुरी देव नाही त्याला.
रात्री नामदेव.
भाव शुद्ध पाहिजे, भावामध्ये बदल नसला पाहिजे. खरं भावाशिवाय असणारा देव प्राप्त होत नाही. म्हणून असा भाव ती त्या ठिकाणी व्यक्त करीत होती आणि मनोभावी असणारी त्या भगवान शंकराचं स्मरण करून चिंतन करून त्या ठिकाणी शांत अशा प्रकारचं बसत होतं.
ऐसे करून या पूजा लावणी दोन्ही नयना कैसे भविष्यता ध्यान ज्ञान तेथे झाले.
आणि मग अशा प्रकारची पूजा पूजा पूर्ण सिद्धीला केलेली आहे. पूजा सिद्धीला किती दिवस केली पूजा या कैकशी, पुष्कळ दिवस अशा प्रकारची पूजा केली आणि पूजेचा भाव त्या कैकशीचा पाहिला आणि भगवान शंकर त्या ठिकाणी प्रसन्न झाले. आणि भगवान शंकर प्रसन्न झाले त्यानंतर पुढे काय वर्णन सांगू
राक्षस इंद्र योनी लिंग समुद्रे करून या मग्ना सागर न करीत भग्न स्थापी सर्वज्ञ हाटकेश्वरी. जमलं? राक्षस इंद्र योनी लिंग समुद्री करून या मग्न सागर न करीची भग्न स्थापी सर्वज्ञ हाटकेश्वरी.
लिंगाची पूजा असणारी कैकशीनं करावी. कल्याण असणारं पुत्राचं कैकशी मनामध्ये भाविक होती, परंतु हे असणारं दुसऱ्याला देखवत नाही, हे कोणाला देखवलं नाही. देवाचा राजा इंद्र असणारा त्याला देखवलं, त्याने उठावं ते असणारे लिंग पाण्यामध्ये टाकावं. पण ती पूजा कोणाची आहे? भगवान शंकराची पूजा आहे. केलेली असणारी एका भक्ताने केलेली आहे. पाणी सुद्धा त्या लिंगाला आणि बुडू शकत नव्हतं, अशा प्रकारचं वर्णन सांगू लागलं.
त्या लिंगाची हाटकेश्वरी पूजा होत असे अते पवनी बिल्लव प्रवाह गोमती सागरी देखती शिवरात्री सर्व लोक.
आणि पूजा कोणत्या लिंगाची होत आहे? जे लिंग अक्षय अभंग अशा प्रकारचं, कारण पाण्यात टाकलेलं लिंग पाच पीठाचं लिंग होत, ते पाच पीठाचं लिंग पाण्यामध्ये टाकल्यावर विसर्जित होईल. पण रावणानं पाहिल्याच्या नंतर त्यानं आत्मलिंग आणलं आणि त्याच लिंगाची पूजा अद्याप होत आहे. ते असणार गोकर्ण महाबळेश्वराच्या ठिकाणचं लिंग आहे, त्या ठिकाणी अद्यापर्यंत त्याची पूजा होत आहे असं सांगू लागलं.
कैकई जवळ नयन तव पूजला लिंग पडे कान पुत्र पुत्र हे संतान ते अतिविघ्न लिंगानी.
आणि मग अशा प्रकारची भावना व्यक्त होती, पुत्र पौत्र सर्व काही अशा प्रकारचं सौख्य आरोग्य आयुरारोग्य आणि सर्व प्राप्त व्हावं ही भावना असणारी त्या कैकसीची होती असं वर्णन सांगू लागलं.
काही काही दीर्घ रुदन करी माझी देव पूजा नेली चोरी जळ रावणाची राज्य चोरी काय संसारी नांदता.
कैकसी वर्णन करीत आहे, काय करायचे, मी एवढी देवाची मनोभावी सेवा करते आहे, पूजा करते आहे, माझ्याकडे भाव आहे, भक्ती आहे, प्रेम आहे, आनंद आहे, सर्व आहे आणि या सर्व तनानं मनानं धनानं मी त्या भगवान शंकराची पूजा करते. माझा एवढा बलिष्ठ अशा प्रकारचा असणारा पुत्र रावण आहे आणि माझी पूजा एका असणाऱ्या जीवानं यावी आणि ती पूजा माझी विसर्जित करावी, मोडून टाकावी, माझा अपमान करावा, हे काही चांगलं आहे का? आणि मग पोटी मुलगा असल्याच्या नंतर त्याने हे कार्य सहन कसं करावं? आईचा अपमान होत असेल तर, त्या लिंगाचा असणार आणि भंग होत असेल तर, अशा प्रकारचं मनोगत असणारी ही कैकशी नावाची आई रावणाजवळ व्यक्त करते.
ऐकता मातेचे रुदन रावणाला स्वय दावो येरी मने लिंगा पडले काना काय वदन रावसी.
रावण धावत आला अशा आईचे शब्द ऐकल्याच्या नंतर आणि बोलायला सुरुवात केली. आई बोलते रावणाला, "ए, कशाला आला? लाज वाटली का तुला यायला? अरे मी पूजा करते आणि माझ्या पूजेमध्ये विस्कळीतपणा निर्माण होतो, माझी पूजा भंगांकित होते, माझ्या भगवान शंकराचं लिंग या ठिकाणी मला प्राप्त होत नाही, राहत नाही, तो कशाला थांबला माझ्यासमोर, तो नको दाखव, असं असणारी आई मुलाला बोलते.
न करिता विसर्जन जे लिंगासी होय विघ्ना ते संताननी संताना शिववचन सेवागमी.
कारण भगवान शंकराचं वचन आहे, भगवान शंकराचा शब्द आहे. आपण एखादी पूजा मांडली तर मला वाटतं बऱ्याच स्त्रिया पूजा मांडतात, महालक्ष्मीची पूजा मांडतात, बरोबर आहे, सोळा सोमवाराची पूजा मांडतात. पण पूजा मांडल्याच्या नंतर त्याचा काय नियम आहे, त्याची काय विधी आहे, हे कोणाला माहिती नाही. नाही म्हणजे मग काय भोळा भावन देवा बाबा याच्यातलं काय आम्हाला कळतंय नाही. काही कशी आई सांगू लागली, मी पूजा करते, पूजा करत असताना माझी पूजा पूर्ण होत नाही, पूजेचं विसर्जन झालं पाहिजे. आज संध्याकाळी केलेल्या पूजेचं विसर्जन उद्या सकाळी झालं पाहिजे. आणि हे विसर्जन जर नाही झालं, मध्यंतरी ही पूजा जर भवनांकी झाली, ही पूजा जर मोडल्या गेली तर त्याचा दोष लागतो. तो दोष कोणाला लागतो? ज्याने पूजा केली त्याला दोष लागतो, आणि ज्याने पूजा मोडली त्यालाही दोष लागतो. मग तू कशाला एवढा मला घे, माझ्या पोटी जन्मलास ना, अरे जन्म माझ्या पोटी घेऊन वेळ दे, काही किंमत नाही तुझ्या जन्माला. अशा प्रकारचं काही कशी आहे रावणाला आणि बोलू लागले.
येरो मने मात्या अवतारी उतरले साय सुत्री रत्नलिंगाय घरी पूजा करीतो तयाची.
रावण म्हणला, वेळ लागला काय तुला? तू कोणत्या लिंगाची पूजा करीत होती? या पाच धातूच्या लिंगाची, पंचपीठाच्या लिंगाची पूजा करीत होती. म्हणजे आपल्या घरी असणार दिव्य अशा प्रकारचं रत्नजडित लिंग आहे, अमोलिक अशा प्रकारचं ज्याचं कुणी वर्णनच करू शकत नाही असं लिंग घरी आहे, आणि तू या असणाऱ्या पंचपीठाच्या लिंगाची पूजा करायची गरज काय, असा रावण आईला बोलला.
अनेक परिलिंगाची थोरी बोलिले आई आगमशास्त्री काही काही त्या लिंगाते आत नगरी अनाचारी के विरगे.
ए अरे तो लिंग
पुढील वाद्य आलोचना सुरेश.
आणि लिंगाची काय त्या ठिकाणी उद्देश आहे, या लिंगाला काही किंमत आहे का? तू म्हणत असेल ना हे आपण कशा प्रकारचं आणि रत्नाचं लिंग आहे, पण त्या लिंगाला काही किंमत नाही. ज्या लिंगाची पूजा होत नाही त्याला काय किंमत आहे? लिंगाची पूजा व्हायला पाहिजे, लिंगाची असणारी सर्व आणि मनोकामना पूर्ण झाली पाहिजे, ज्याच्या ठिकाणी भाव निर्माण झाला पाहिजे त्या लिंगाची पूजा करत आता असणारे काही कशी आणि रावणाला बोलू लागले.
माझे.